अगं रेणुका बाय, किती समाज जातो ना, एवढं फिरता फिरता मला घाम आला. पण ह्या पातेल्याचं वैशिष्ट्य असे बरं का मावशी, तुम्ही ह्याच्यात किती पैसे टाका भरत नाही. पाहायचं तुम्हाला, तुमच्या खिशात जेवढे पैसे आहेत तेवढे ह्याच्यात टाकून पहा, भरत नाही. वाडगे माय आणि केसरी फणिग मैना काळी पोत मनी,
केसरी फणी घे मैना काळी पोत म्हणे घे.
आणि केसरी फणिग मैना काळी पोत मनी गे,
केसरी फणी घे मैना काळी पोत म्हणे घे.
ए काळी पोत गी मन्याला आयुष्य मागते धन्याला.
ही काळी पोत घे मन्याला आयुष्य मागते धनाला.
अग ये ग यशोदा शोभा ये, ये ग यशोदा शोभा ये, तुझ्या बबीला कानाचा जुबा गे.
हे तुझ्या बबीला कानातला जुबा घे, बबीला कानातला जुबा घे.
अग ये गजन मी नाये, ये गजना मी नाये, तुझ्या लेकीला केसाचा पिना घ्या.
हे तुझ्या लकीला केसाच्या पिना घे, लकीला केसाच्या पिना घे.
अग आदली भर जोंधळ दे, आदली भर जोंधळ दे, तुझ्या बाळाला जायचं काजळ घे.
हे तुझ्या बाळाला जायचं काजळ घे, बाळाला जायचं काजळ घे.
आणि केसारी फणिग मैना काळी पोत मनी घ्या.
केसरी फणी घे मैना काळी पोत म्हणे घे.
हा वाडगे माय, ये भामाबाई वाडगे माय, रखमाबाई वाडगे माय, यशोदाबाई वाडगे माय, ये शांताक्का वाडगे माय, ये सीमाताई वाडगे माय, ये मनीषाताई वाडगे माय, ये स्नेहलताई वाडगे माय, ये मीराताई वाडगे माय. ये तुला लेख होईल माझ्या पंढरपूरच्या काळ्या विट्यासारखं तुला बुरगुंडा होईल. एवढा काळा होईल, एवढा काळा होईल, एवढा काळा होईल मावशी, त्याला दिवसा सुद्धा बॅटरी लावून पाहावं लागेल, एवढा काळा होईल. ये सुया गे, बिब गे, काळी पोत गे, डिस्कोचं मनी गे, वाची फणी गे, चहाची गाळणी गे, आंधळीला आरसा गे, टकलीला कंगवा गे, बोसरीला दंतमंजन गे मा, ये सुतळी गे, बांबू गे, साडेतीन मीटर कापाड गे, गुलाल गे, राखेलचा डबा घे, नसतील खांदे करी तर ते पण घे, दादा सोबत घेऊन फिरते. वाड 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 वाड. ए गबय तुला, ये चष्मेवाले आजे तुला तुला तुला, नथवाले मावशे तुला तुला तुला, पांढऱ्या केसाचे म्हातारे तुला तुला तुला, अनभुरगुंडा होईल
हे भय तुला भुरगुंडा होईल.
ग बये तुला बुरगुंडा होईल ग.
ए बुरगुंडा होईल ग तुला, तुला बुरगुंडा होईल ग, ग बय्य तुला बुरगुंडा होईल ग,
हे बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग.
ग बय्य तुला बुरगुंडा होईल ग. वाडगे माय. I I I I कॅमेरावाला दादा लयच बघताय माझ्याकडं. बेकरीनं आणखी पाहिली नाही वाटते कधी, लयच आवडलेलं दिसते वाटते तुम्हाला. दादा तुमचं लग्न झालं का? हां, करून पश्चाताप झाला का? झालाच नाही. करता का माझ्यासोबत? अहो दोन हजार चोवीसची ऑफर आहे, नाही म्हणू नका. दोन हजार चोवीसची ऑफर आहे पहा, एकावर एक फ्री, एकावर एक फ्री. मोबाईलवर सिम कार्ड मोफत. बेटा पप्पाला टाटा कर, टाटा कर पप्पाला. पप्पा कसा चार चार डोळ्यातून पाहतोय बघ ना. तुझा हात मुरगळलाय का काय? का मानच फिरली? मानच फिरली वाट. हाड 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 म्हणते की इथल्याच बाजरीच्या भाकरी खातो इथंच भुगते का काय? वाडगे कुठे गेलं तरी काय सांगू, चार चमचे आणि चार कुत्रे गावात असतील, त्या शिव गावाला शोभा नाही, नाही तर गावाला नजर लागेल ना. म्हणून गावात कुत्रे आणि चमचे असले पाहिजे. हे हे अनादी सिद्ध नवल झाले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरिले, अन सानंद कुरकुला घेऊन शकून सांगू आले. बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, तुला बी होईल, मला बी होईल, याला बी होईल, त्याला बी होईल,
ही तुला बी होईल, मला बी होईल, याला बी होईल, त्याला बी होईल.
हा तुला बी होईल, मला बी होईल, हिला बी होईल, तिला बी होईल,
हे तुला बी होईल, मला बी होईल, हिला बी होईल, तिला बी होईल.
हा बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
हा वाडगे माय. दादा बुरगुंडा, बुरगुंडा म्हणजे काय? बुरगुंडा या शब्दाचा अर्थ काय होतो? बुरगुंडा म्हणजे <clears throat> बुरगुंडा या शब्दाचा अर्थ शाब्दिक अर्थ घेतला तो तुला भूत अर्थ होतो तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण तो संत मायबाप सांगतात, संत एकनाथ महाराज म्हणतात बुरगुंडा या शब्दाचा अर्थ मुलगा नाही, मुलगी नाही. मग बुरगुंडा या शब्दाचा अर्थ महाराज म्हणतात तुला ज्ञान होईल, तुला भगवंताच्या प्राप्तीचं ज्ञान होईल, ईश्वराच्या प्राप्तीचं तुला ज्ञान होईल, गणपती बाप्पाच्या प्राप्तीचं तुला ज्ञान होईल. मग प्रश्न पडतो, हा ज्ञान नावाचा बुरगुंडा कोणाच्या पोटी जन्माला आला? बुरगुंडा आळंदीच्या विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांच्या पोटी संत ज्ञानदेव नावाचा बुरगुंडा जन्माला आला. देहूच्या कणकाई आणि बोलोबा यांच्या पोटी संत तुकाराम नावाचा बुरगुंडा जन्माला आला.
राजमाता जिजाऊ आणि शहाजीराजे भोसले यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज नावाचा बुरगुंडा जन्माला आला. अरे काय केलं या बुरगुंड्यानं? न भूतो न भविष्यती, न इथून मागे कधी घडला न पुढे घडेल असा इतिहास माझ्या राजानं घडवला दादांनो. म्हणून महाराज म्हणतात अति अशी इतिहास घडवणारी मुलं तुमच्या आमच्या पोटी जन्माला आली पाहिजे. कारण आपली पोरं काही कमी हुशार नाहीत, भरपूर हुशार आहेत, पण ज्या गोष्टी माहीत असायला पाहिजेत त्या माहीत नाहीत आणि ज्या नको त्या माहीत असं. बघा इथं बसलेले पोर आहेत, पोरं कितीला येतो? हा नववीला. मला सांग, मोबाईल मोबाईलमध्ये ते दोन जी बीचा गेम आहे बघ, बंदूक मारतोय ते, काय नाव आहे त्या गेमचं नाव? काय रे त्या गेमचं नाव? वा, फ्री फायर. वा, याच्यासाठी टाळ्या वाजवा बरं एकदा. हां, नागराज मंजुळ्याचा गाजलेला दोन हजार सोळा साली चित्रपट आलता. नागराज मंजुळ्याचा गाजलेला चित्रपट बघ. हा सैराट. वा, इकडून आवाज आला, वा सैराट. <laughs> हा, त्या सैराटमध्ये एक हिरो होता, त्याचं नाव वा परश्या. त्याच्यात एक हिरोईन पण होती, तिचं नाव आर्ची. वा, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातला पंचवीसावा अभंग कोणता रे? काय नाव होतं त्या अभंगात? नाही माहित म्हणतो. मग आर्ची तुझी काय मावशी होती का आत्या वगैरे? आर्ची ती कसं माहिती आहे? पोरं हुशार आहेत नाही असं नाही, पण आपल्या मुलांना काय माहीत असायला पाहिजे, कशाचं ज्ञान असायला पाहिजे, हे ज्ञान नाही. नको त्याचं ज्ञान आहे दादा. पोरं हुशारच आहेत आपले, हा, परंतु जे माहीत असायला पाहिजे संस्कार मुलांना देतात दादा. छत्रपती शिवाजी राजे घडले कारण मा जिजाऊंचे संस्कार त्यांच्यात होते. पूर्वीची आई लेकरू जर रडू लागलं तर त्याला शांत करण्यासाठी अंगाईगीत गायची, सुंदर सुंदर देवाच्या राजांच्या गोष्टी सांगायची, त्याला फिरायला खेळायला बाहेर घेऊन जायची. परंतु आताची आई जर लेकरू रडलं तर त्याच्या हातामध्ये मोबाईल देते, त्याला कार्टून लावून देते, त्याला गेम खेळायला देते, त्याच्या हातामध्ये टी व्हीचा रिमोट देते. दादांनो, मुलं जर घडवायची असतील तर त्यांच्या हातामध्ये टी व्हीचा रिमोट देऊन उपयोग नाही. मग माझ्या छत्रपती शिवाजी राजाचं चरित्र त्याला वाचायला द्या, माझ्या ज्ञानोबरायचा हरिपाठ ज्ञानेश्वरी वाचायला द्या, गाथा वाचायला द्या, जेणेकरून त्याचा माता ठिकाणावर येईल. हो, आपण आपल्या पोराच्या हातामध्ये पन्नास पन्नास हजार रुपयाचे मोबाईल देतो. मोबाईलच्या किमती किती झाल्या? लाख लाख, दीड दीड, दोन दोन लाखाचे मोबाईल येतात. आयफोन, आयफोनची किंमत आहे दीड दीड लाख, दोन दोन लाख रुपयाचा आयफोन आला. दोन लाख रुपयाचा मोबाईल आपल्या पोराच्या हातामध्ये देतो, आपल्याला भूषण वाटतं माझ्या पोराच्या हातामध्ये दोन लाख रुपयाचा मोबाईल आहे. आपण आपल्या पोराच्या हातामध्ये तीन लाखाची बुलेट गाडी देतो, आपल्याला वाटतं आपलं पोरग आपण गावात शाने शाने झालो, आपण गावात जागीरदार झाल्यासारखं वाटतं, त्याला श्रीमंत झाल्यासारखं वाटतं. हो, शेजारच्याला सांगतो, रामभाऊ माझ्या पोराच्या हातामध्ये दोन लाख रुपयाचा मोबाईल आहे, माझ्या पोराच्या हातामध्ये तीन लाख रुपयाची बुलेट गाडी. पण दादा एक, तुझ्या पोराच्या हातामध्ये दोन लाख रुपयाचा मोबाईल दिला म्हणजे तू काय जागीरदार झाला नाही. तुझ्या पोराच्या हातामध्ये तीन लाख रुपयाची बुलेट गाडी दिली म्हणजे तू काय जागीरदार झाला नाही. अरे ज्या दिवशी तुझ्या पोराच्या हातामधून दोन लाख रुपयाचा मोबाईल काढून तीन लाख रुपयाची बुलेट गाडी काढून संत ज्ञानेश्वर महाराजांचा पाच रुपये.